नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News.
की मग वसंत पंचमीच्या दिवशी सगळ्या मंदिरांना बोलवलंय आणि मग मंदिरांनी काय करावं, मंदिरांनी समाजाशी संबंध कसा जोडावा वगैरे वगैरे खूप गोष्टी याच्यात सांगितलेल्या आहेत.
महामंदिर ई मासिकाचे मिलिंदजी परांडे यांच्या हस्ते विमोचन. महामंदिर या मंदिर एवं अर्चक पुरोहित संपर्क यामाच्या वतीने प्रकाशित ई मासिकाचे प्रकाशन विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय महामंत्री माननीय श्री मिलिंदजी परांडे यांच्या हस्ते काल Nagpur येथे विश्व हिंदू परिषद कार्यालयात झाले.
आणि ह्याचे एडिशन निघत राहतील. त्यामुळे या मासिकाचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे, कारण आपल्या धर्माच्या आणि समाजाच्या कामाला पुढे नेणारं असं हे मासिक बनत आहे.
यावेळी क्षेत्र मंत्री श्री गोविंदजी शेंडे आणि विदर्भ प्रांत मंत्री श्री प्रशांतजी तितरे आणि मंदिर संपर्क प्रमुख श्री अनिलजी सांबरे उपस्थित होते.
मॅगझिन खूप बनलेलं आहे की मग वसंत पंचमीच्या दिवशी सगळ्या मंदिरांना बोलवलंय आणि मग मंदिरांनी काय करावं, मंदिरांनी समाजाशी संबंध कसा जोडावा वगैरे वगैरे पुष्कळ गोष्टी याच्यात सांगितलेल्या आहेत.
मिलिंदजी यांनी आपल्या वक्तव्यात मंदिर संबंधी सर्वांसाठी उपयुक्त असलेल्या या उपक्रमाचे स्वागत केले आणि याकरिता हे मासिक सुरू केल्याबद्दल संबंधित सर्वांचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या.
आणि ह्याचे एडिशन निघत राहतील त्यामुळे या मासिकाचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे, कारण आपल्या धर्माच्या आणि समाजाच्या कामाला पुढे नेणारं मासिक बनत आहे.
Lokadhikar news, Nagpur.